नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही टायटल बघितलं असेल, थंबनेल बघितलं असेल की भुजबळ काही ऐकेनात आणि 2 दिवसानंतर एक मोठं पाऊल ते आता उचलणार आहेत. आता मित्रांनो, जरांगे पाटील यांनी आंदोलन केलं मुंबईमध्ये आणि त्याचा GR जारी झाला. GR जारी झाल्यापासून सर्व ओबीसी नेत्यांमध्ये एक्सेप्ट भुजबळ, म्हणजे भुजबळांसमवेत सर्व ओबीसी नेत्यांमध्ये एक नाराजीचं चित्र दिसत आहे. काही ठिकाणी ओबीसी समाजाचं आंदोलन देखील झालेलं आहे. मित्रांनो, भुजबळ मुंबईमध्ये बोलताना असं म्हणाले की सणासुदीचा काळ होता, गणपतीचा काळ होता, त्यामुळे वकील बांधवांशी चर्चा करण्यात आम्हाला अडथळे येत होते. मात्र आता गणपती पण अनंत चतुर्दशी पण झालेली आहेत आणि आमची आता वकिलांसोबत पण चर्चा झालेली आहेत आणि या शासन निर्णयाविरोधात, म्हणजे जो GRचा निर्णय होता मराठा समाजासाठी, त्या निर्णयाविरोधात सर्व ओबीसी समाज आता एकटावला आहेत आणि त्याविरोधात ते कोर्टात सुद्धा पुन्हा जाणार आहेत असं सुद्धा ते बोलले. मुंबई येथे बोलताना असं म्हणाले, म्हणजे त्यांनी एक घोषणाच केली मित्रांनो की हा जो GR आहे मराठा समाजासाठी, हा आमच्यासाठी नक्कीच चांगला नाही. त्यामुळे आम्ही म्हणजे मी प्लस सगळ्या ओबीसीच्या संघटना आहेत, आम्ही सगळे एकटावू व न्यायालयात धाव घेऊ आणि गरज पडल्यास आम्ही आंदोलन देखील करू आणि काही ठिकाणी आमचे आंदोलन देखील चालू आहेत अशी घोषणा सुद्धा त्या दिवशी त्यांनी बोलताना केली. भुजबळ असं पण म्हणाले की मराठा समाजासाठी जो सरकारने GR काढला त्या GRचा आम्हाला नक्कीच त्रास आहे, कारण मराठा व कुणबी हे एक नाहीत असं त्यांनी स्पष्ट वक्तव्य केलं. आणि मनोज जरांगे पाटील यांचं म्हणणं असं आहे की मराठा आणि कुणबी एक आहेत. मात्र भुजबळ असे म्हणाले की ठीक आहे, शासनाने तो निर्णय दिला, मात्र या निर्णयाच्या विरोधात आम्ही आमची याचिका दाखल करणार, कोर्टात जाणार, माध्यमांशी बोलणार, सरकारसोबत सुद्धा भांडणार. त्यामुळे या महाराष्ट्र सरकारची डोकेदुखी पुन्हा वाढेल की काय असा प्रश्न आता उपस्थित होताना दिसत आहे. आता कोर्टात धाव घेतल्यानंतर पुढे सरकार काय निर्णय देईल किंवा कोर्ट काय निर्णय याकडे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे, देशाचं लक्ष आहे. मात्र GR जारी झाल्यापासून मनोज जरांगे पाटील व समस्त मराठा समाजामध्ये पूर्णपणे आनंदाचं वातावरण सुद्धा दिसत आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा मित्रांनो. धन्यवाद.